गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गवळण म्हणत आहे. रोज रोज मागतो हा, रोज रोज मागतो हा दही दूध साय ग, दही दूध साय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग. रोज रोज मागतो हा, रोज रोज मागतो हा दही दूध साय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग. विक्रीस जात होते मथुरा बाजारी, विक्रीस जात होते मथुरा बाजारी. पाठीमागे येऊन धरितो माझ्या पदरी, पाठीमागे येऊनी धरितो माझ्या पदरी. उचले ना पाय माझा, उचले ना पाय माझा, चालवे ना वाट ग, चालवे ना वाट ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग. रोज रोज मागतो हा, रोज रोज मागतो हा दही दूध साय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग. यमुनेच्या तीरावरी करीतो अंगोळी, यमुनेच्या तीरावरी करीतो अंगोळी. जाऊन या बशे हरी कदंबाच्या स्थळी, जाऊन या बशे हरी कदंबाच्या स्थळी. वस्त्र घेऊन या हारी, वस्त्र घेऊन या हारी, पळून या जाई ग, पळून या जाई ग. बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग. रोज रोज मागतो ग, रोज रोज मागतो हा दही दूध साय ग, दही दूध साय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग. दाढी वेणीची याने गाठ कशी बांधिली, दाढी वेणीची याने गाठ कशी बांधिली. वेड्या परी गती बाई आमुची जाहाली, वेड्या परी गती बाई आमुची जाहाली. चाकू सुरी कातरीचा, चाकू सुरी कातरीचा, चालवे ना उपाय ग, चालवे ना उपाय ग.
बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग. रोज रोज मागतो हा, रोज रोज मागतो हा दही दूध साय ग, दही दूध साय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग. मधून मधून बासरीचा लावून या छंद ग, मधून मधून बासरीचा लावून या छंद ग. ग्रह काम ख सगळे याने पाडियले बंद ग, ग्रह काम सगळे याने पाडियले बंद ग. भूलवितो चित्त माझे, भूलवितो चित्त माझे, हाच यदुराय ग, हाच यदुराय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग. रोज रोज मागतो हा, रोज रोज मागतो हा दही दूध साय ग, दही दूध साय ग. बाई ग तुझ्या कृष्णा पुढे करू तरी काय ग, बाई ग तुझ्या काना पुढे करू तरी काय ग. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडला तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.